भांडूपमध्ये टॉर्च लावून गर्भवतीची प्रसूती करताना आई आणि नवजात बाळाचा मृत्यू. भांडूपच्या सुषमा स्वराज मुंबई महानगरपालिका रुग्णालयात आज दिनांक तीस एप्रिल रोजी रात्री एकच्या सुमारास रुग्णालयाची लाईट गेली असता प्रसूतीगृहात एका महिलेची प्रसूती टॉर्चवर करण्यात आली. यावेळी सिजर दरम्यान प्रसूती महिलेच्या नवजात बाळाचा मृत्यू झाला आहे व यात प्रसूती महिला गंभीर झाल्यामुळे तिला सायन रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता तिचा देखील उपचारादरम्यान आता मृत्यू झाला आहे. यामुळे आता नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे.
डॉक्टर।
देखो ना वीडियो।
कॉन्ट्रैक्ट कॉन्ट्रैक्ट मैं डी एन बी डॉक्टर हूँ, कॉन्ट्रैक्ट है।
तो तुमको कंप्लेन करने का ना, मैं काम नहीं करूंगा बिना लाइट का।
आज ही हुआ ऐसा बेटा, आज ही हुआ, पहले नहीं था।
अरे क्या आज ही आज आज कितना बार हुआ?
आप रुको दो मिनट।
पांच बार क्या मैं जब से आया तब से पांच नहीं तो पांच बार।
हाँ, ये बच्चे का जान जा रहा है इधर।
कारण मुंबईसारख्या शहरामध्ये अशा घटना घडतायत. एक आईचा जीव, बाळाचा जीव जातोय आणि तिला सायनला शिफ्ट करतायत आणि दुसरी पेशंट घेतायत, तिचा टॉर्चवरती डिलिव्हरी करतायत, तिची पण टॉर्चवरती डिलिव्हरी केली आणि तिची पण टॉर्चवरती डिलिव्हरी केली. तर असं झालं नाही पाहिजे.
हाँ, वो हॉस्पिटल बंद होना मांगता है बस.
कारवाई, ठोस कारवाई झाली पाहिजे. वारंवार या घटना घडतायत डीन मॅडमवर आणि काल जो स्टाफ तिथे उपस्थित होत आहेत, कारण त्यांच्याकडूनच वारंवार हे गुन्हे होत आहेत आणि ही हत्या होते, भ्रूण हत्या होते, बाईचा जन्म होत आहे, बाळाचा जन्म होतोय आणि त्याला मारलं जात आहे ह्या हॉस्पिटलमध्ये.